खानापूरमधील ज्वलंत समस्यांकडे प्रशासनाचे दुर्लक्ष. विविध समस्यांनी ग्रासलेल्या खानापूरवासियांना दिलासा देण्यात यावा, येथील समस्यांकडे गांभीर्याने लक्ष पुरवण्यात यावे अशा आशयाचे निवेदन आज जिल्हाधिकाऱ्यांना नेगिलोगी रयत संघाच्या वतीने देण्यात आले. बेळगाव जिल्ह्यातील सर्वात मोठा तालुका असणाऱ्या खानापूरमध्ये सुमारे दोनशे दहा गावे आणि एकावन्न ग्रामपंचायती आहेत. महाराष्ट्र आणि गोवा राज्याच्या सीमेला लागून असलेला हा तालुका आजवर राज्यातील प्रत्येक सरकारने दुर्लक्षित केलेला आहे. या तालुक्यातील गावे आजही अनेक ज्वलंत समस्यांनी ग्रासलेली आहेत. तालुक्यातील अनेक गावांना पिण्याच्या पाण्याची समस्या भेडसावत आहे. ग्रामपंचायतीने बसवलेल्या बोरवेल व विहिरी कोरड्या पडल्या आहेत. त्यामुळे नागरिकांना लांबूनच पिण्याचे पाणी आणावे लागत आहे. तसेच गावातील सर्व तलाव व विहिरी कोरड्या पडल्या आहेत. त्यामुळे गुरांना पिण्याचे पाणी नाही, तसेच मासळीचाही तुटवडा आहे. खानापूर तालुक्यातील गावांना रस्त्याची योग्य जोडणी नाही. हा तालुका प्रामुख्याने वनक्षेत्रात असल्याने गावांना रस्ता जोडणी नाही. या प्रकारे संबंधित अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केले असून खानापूरचे लोकप्रतिनिधी देखील याची दखल घेत नसल्याची तक्रार आंदोलकांनी केली. खानापूरमधून बहुसंख्य नागरिक व विद्यार्थी बसच्या प्रवासाने दररोज कामाच्या ठिकाणी, शाळा कॉलेजमध्ये जातात. मात्र येथील रस्ता चांगला नसल्याने, बस व्यवस्थाही नियमित नसल्याने वयोवृद्ध, शाळा कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थ्यांना याचा प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. लोकांचा मुख्य व्यवसाय शेती असून तोही व्यवसाय अत्यंत अडचणीत आहे. एकीकडे अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान तर कधी पावसाअभावी पिकाचे नुकसान होते. सरकार योग्य नुकसान भरपाई देऊ शकत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचे जगणे कठीण झाले आहे. या भागात प्राथमिक आरोग्य केंद्र नसल्यामुळे आरोग्य सेवेवर देखील परिणाम झाला असून या सर्व समस्यांकडे गांभीर्याने लक्ष देत नसल्याने खानापूरवासियांना कायमस्वरूपी दिलासा देण्यासाठी संबंधित अधिकारी आणि प्रशासनाने पुढाकार घ्यावा अशी मागणी यावेळी ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करून निवेदन.
आणि गावात तर काय आमच्या स्वच्छता नाही, रस्ते नाही चांगले, काय पण नाही, गटरे नाहीत,
तुमच्या तुमच्या भागाच्या आम तुमच्या भागाच्या आमदारांवरती या संदर्भात काय चर्चा केलाय काय?
काहीच करले नाही ते.
कोण आहे आमदार?
आपण मु- आमचे आपण मुलगा आहे, त्या मुलाला आमच्या काय एक चौदाशे रुपये देतात, नाही तर काय नाही, त्याला काय आम्हाला दिलेलं पोचत नाही येऊन.
या संदर्भात तुम्ही याच्या अगोदर कोणाकडे तक्रारी केला काय?
नाही केले तक्रार, काही नाही.
माझं नाव मनीषा नावेलकर. आम्हाला कारलग्यामध्ये बरंच बसचा प्रॉब्लेम आहे आणि रोडचा प्रॉब्लेम आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे. अनेक आमच्या गावामध्ये समस्या आहेत. या समस्या सोडविण्यासाठी आम्ही इथं बेळगावमध्ये आलो आहे जिल्हा पंचायतला. या समस्या आमच्या सगळं स्वीकार करून आम्हाला मान्यता द्यावी. सरांनी आम्हाला याच्याबद्दल काहीतरी दोन शब्द बोलून सांगावं असं मला वाटतंय. म्हणजे तीन समस्या आहेत आमच्या गावाला, बसच्या, रोडच्या आणि पाण्याच्या. या एवढ्या समस्या आमच्या फार मोठ्या आहेत.